गुजरातमध्ये समुद्र किनाऱ्यावर तीन हजार तीनशे किलोग्रॅम्स ड्रग्ज सापडलंय. आंतरराष्ट्रीय सागरी सीमेवर नौदलानं ही कारवाई केली आहे. तसंच मार्चच्या पहिल्या आठवड्यात मुंबई शहरात तापमान कमी होणार आहे. यामुळे नागरिकांना उष्णतेपासून मोठा दिलासा मिळू शकतोय. यासोबतच कोल्हापुरी चपलेत ब्लॉकचेन तंत्रज्ञानावर आधारित एक छोटी चिप बसवण्यात येणार आहे. त्यामुळे आता बनावट कोल्हापुरी चप्पल बनवणाऱ्यांवर आणि विकणाऱ्यांवर चाप बसणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज एकोणतीस फेब्रुवारी, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे गुजरातमध्ये सापडलेल्या कोट्यावधी ड्रग्जची. भारतीय सुरक्षा दल आणि अंमल पदार्थ विरोधी तपास संस्थांनी गुजरातच्या किनाऱ्यावर एका बोटीमधनं तीन हजार तीनशे किलोग्रॅम ड्रग्जसह पाच परकीय नागरिकांना पकडलंय. आंतरराष्ट्रीय सागरी सीमेवरच नौदलानं ही कारवाई केली आहे. नौदलाच्या गस्ती पथकाला एका छोट्या जहाजाच्या संशयास्पद हालचाली आढळल्या. ते ताब्यात आल्यानंतर जहाजावर तब्बल तीन हजार तीनशे किलोग्राम वजनाचे ड्रग्ज सापडले आहेत. परदेशातून देशात येणारं इतकं ड्रग्ज जप्त केल्याची ही पहिलीच वेळ आहे. तसंच या प्रकरणात अटकेत असलेले पाच जण हे इराणी आणि पाकिस्तानी नागरिक असल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. ते कुठल्या देशाचे आहेत याबद्दल माहिती देणारे पुरावे अजून सापडलेले नाहीयेत. दरम्यान गुजरातच्या समुद्र किनाऱ्यावर हा मोठा साठा सापडल्यामुळं गुजरात हेच ड्रग्जचं आगार झाल्याचं बोललं जात आहे. दुसरी बातमी आहे मुंबईकरांना सुखावणारी. मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शहरात वाढत्या उष्णतेपासून दिलासा मिळून थंडी वाढण्याची शक्यता आहे. गुरुवारपासनं मुंबईतल्या तापमानात घसरण अपेक्षित असून थंडीचे दिवस पुन्हा परत येणार असल्याचा अंदाज मुंबई रेननं वर्तवलाय. एक मार्च रोजी कमाल तापमान एकोणतीस ते तीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान हे सोळा ते सतरा अंश सेल्सिअस पर्यंत खाली जाण्याची शक्यता आहे. या आठवड्यात सातत्यानं वाढत असलेलं तापमान पुढील अठ्ठेचाळीस तासात कायम राहणार आहे आणि त्यानंतर मुंबईच्या हवामानात मोठा बदल होण्याची शक्यता आहे. येत्या काही दिवसात वेस्टर्न डिस्टर्बन्स क्रियाशील होईल आणि तापमान एकाच दिवसात चार ते पाच अंशांनी खाली येऊ शकेल. त्यामुळे मुंबईतलं कमाल तापमान हे तीस अंशाच्या खाली जाईल असा अंदाज आहे. या वातावरण बदलामुळे दिवसभर वातावरण आल्हाददायक राहील असं सांगितलं जात आहे. तिसरी बातमी देशातल्या खासगी क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी महत्वाची आहे. एकीकडे सध्या कंपन्या सतत कर्मचाऱ्यांची कपात करतायत आणि लोकांना त्यांच्या नोकऱ्या गमावण्याची भीती आहे. तसंच पगारवाढीच्या हंगामात कर्मचाऱ्यांच्या मनात पगारवाढीबाबत अनेक प्रश्न सुद्धा आहेत. मात्र या दरम्यान दुसरीकडे भारतीय कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आलेली आहे. भारतातल्या कंपन्यांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या पगारात यावर्षी सरासरी दहा टक्क्यांनी वाढ करणं अपेक्षित आहे.
गेल्या वर्षीच म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये कर्मचाऱ्यांची सरासरी पगारवाढ नऊ पूर्णांक पाच टक्के होती. ऑटोमोबाईल, मॅन्युफॅक्चरिंग आणि इंजिनिअरिंग यांसारख्या क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना पगारवाढीचा फायदा होणार आहे, असं कन्सल्टन्सी फर्म मर्सरनं केलेल्या सर्वेक्षणात सांगण्यात आलंय. मे ते ऑगस्ट दोन हजार तेवीस दरम्यान चौदाशे चौऱ्याहत्तर कंपन्यांच्या एकवीस लाख कर्मचाऱ्यांनी जमा केलेल्या डेटाच्या आधारे ही आकडेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यासोबतच देशात स्वेच्छेनं नोकरी सोडणाऱ्यांची संख्या वाढली आहे, असंही या संशोधनातनं समोर आलंय. चौथी बातमी आहे दिवंगत पंजाबी गायक सिद्धू मुसेवालाच्या आईबद्दलची. मे दोन हजार बावीस मध्ये गोळ्या घालून हत्या करण्यात आलेल्या सिद्धू मुसेवाला हा आपल्या आई वडिलांचा एकटा मुलगा होता. मात्र आता मुसेवाला कुटुंबात मार्च महिन्यात बाळाचं आगमन होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. विशेष बाब म्हणजे सिद्धूच्या आईचं वय हे अठ्ठावन्न वर्ष असून त्या आई बनणार आहेत. या दरम्यान वयाच्या नेमक्या कितव्या वर्षापर्यंत महिला बाळाला जन्म देऊ शकतात असा प्रश्न सगळ्यांनाच पडतोय. यामध्ये आई आणि बाळाला कोणत्या अडचणी येऊ शकतात याबद्दल स्त्रीरोग तज्ज्ञ गणेश कुटे काय म्हणतायत ऐकूयात.
जेव्हा आईचं वय पस्तीसच्या पुढे जातं तेव्हा तिचा ओव्हेरियन रिझर्व म्हणजे बीज बनण्याची क्षमता कमी व्हायला सुरुवात झालेली असते. आणि अबव्ह फॉर्टी जेव्हा तिला प्रेग्नन्सी राहते ना, तेव्हा मोस्ट पॉसिबिलिटी डाऊन सिंड्रोमची असते. त्याच्यामध्ये बाळाला जी मेंदूची वाढ असते बाळाची, ती कमकुवत असण्याची शक्यता जास्त असते. आणि अशा बाळाला इतर पण काही ज्या अनॉमलीज असतात त्या पण आपल्याला बघणं गरजेचं असतं. कारण जसं जसं आईचं वय वाढतं तसं तसं इतर जे व्यंग असतं, मराठीत आपण त्याला व्यंग म्हणतो, इतर व्यंग त्या बाळाला येऊ शकतात. असं आईसाठी वय, एज रिलेटेड डायबिटीज, हायपरटेन्शन ज्या व्याधी असतात त्या होऊ शकतात. आणि डिलिव्हरी सुद्धा गुंतागुंतीची होऊ शकते, ती एवढी सोपी नसते.
पुढली बातमी आहे कोल्हापुरी चप्पल आवडीनं घालणाऱ्यांसाठीची. आता ब्लॉकचेन तंत्रज्ञानावर आधारित एक छोटी चिप कोल्हापुरी चपलीत बसवण्यात येणार आहे. त्यामुळे ही चप्पल मोबाईलनं स्कॅन करताच ती कुठं बनवण्यात आली आहे, कोणत्या कारागिरानं बनवली आहे याची सगळी माहिती तात्काळ उपलब्ध होणार आहे. हा प्रयोग यशस्वी झाल्यामुळे आता बनावट कोल्हापुरी चप्पल बनवणाऱ्यांवर आणि विकणाऱ्यांवर देखील चाप बसणार आहे. बाजारात बनावट कोल्हापुरी चपलांचा सुळसुळाट वाढल्यामुळं हा उपाय करण्यात आला असून कारागिरांना त्यांच्या मेहनतीचा योग्य मोबदला मिळणार आहे.
सहावी बातमी आहे बीसीसीआयनं दोन हजार तेवीस चोवीस या वर्षासाठी जाहीर केलेल्या आपल्या केंद्रीय करारातल्या खेळाडूंच्या यादीची. बीसीसीआयनं या यादीतनं श्रेयस अय्यर आणि ईशान किशनला वगळलंय. तसंच करारात अनेक युवा खेळाडूंना सुद्धा संधी देण्यात आली आहे आणि एकूण खेळाडूंपैकी काहींना बढती मिळाली आहे तर काहींचं डिमोशन सुद्धा करण्यात आलेलं आहे. नव्या केंद्रीय करारात बीसीसीआयनं मोहम्मद सिराज, के एल राहुल, शुभमन गिल यांचं ग्रेड ए मध्ये प्रमोशन केलंय, तर रिषभ पंत, अक्षर पटेल यांचं बी ग्रेडमधून सी ग्रेडमध्ये डिमोशन केलंय. यासोबतच तीनही फॉर्मॅटमध्ये दमदार कामगिरी करणाऱ्या कुलदीप यादवला देखील ग्रेड बी मध्ये बढती मिळाली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे माजी खासदार आणि अभिनेत्री जयाप्रदा यांची. त्यांना उत्तर प्रदेश इथल्या विशेष न्यायालयानं फरार घोषित केलंय. तसंच पोलिसांना कोर्टानं त्यांना अटक करून न्यायालयात हजर करण्याचे आदेश दिले आहेत. आचारसंहितेच्या उल्लंघन प्रकरणात कोर्टानं हा निर्णय दिलाय. पाच वर्षांपूर्वी जयाप्रदा यांनी आचारसंहितेचा भंग केला होता. हे प्रकरण न्यायालयात प्रलंबित असून इतर दोन प्रकरणांच्या सुनावणीला सुद्धा जयाप्रदा उपस्थित राहिलेल्या नाहीयेत. त्यांच्या विरोधात आता अजामीनपात्र वॉरंट सुद्धा लागू करण्यात आलेला आहे. या सगळ्या घडामोडींनंतरही जयाप्रदा न्यायालयासमोर आलेल्या नाहीयेत, त्यामुळे त्यांना आता फरार घोषित करण्यात आलेलं आहे. श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रिप्ट अँड रिसर्च रोहित कणसे. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.